महायुती तसेच राजर्षी शाहू आघाडीच्या बॅनरखालील नगराध्यक्षपदाचे उमेदवार उच्च शिक्षित, अनुभवी, जनसंपर्क असणाऱ्या उमेदवारांची निवड केली आहे. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विरोधकांच्या पुढे सक्षम उमेदवार देऊन विशेष खासियत निवडणूक निर्माण केली आहे. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, जयसिंगपूर, शिरोळ या तीनही नगरपालिकेच्या निवडणुकांचा रणसंग्राम तापलाय. या निवडणुकीत पक्षीय पातळीपेक्षा गटाला अधिक महत्त्व आलंय. त्यामुळे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महायुतीसह घटक पक्षांना आपल्या कौशल्यातून एकत्र आणलंय. दरम्यान कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे यांच्या नावावर राजर्षी शाहू आघाडीतून जवळपास शिक्कामोर्तब झालाय. त्याची अधिकृत घोषणा होईलच, परंतु त्या उच्च शिक्षित आहेत. तसेच मागील नगराध्यक्षपदाचा अनुभव, उत्तम वक्तृत्व शैली यातून त्या नगराध्यक्षपदासाठी फिक्स ठरल्यात. शिरोळ इथं नगराध्यक्षपदासाठीचे उमेदवार श्वेता दादासो काळे यांचं नाव जाहीर केलंय. त्याही उच्च शिक्षित आहेत. त्यामुळे राजर्षी शाहू आघाडीतून त्या प्रबळ दावेदार, तर दादा काळे यांचा जनसंपर्क शिरोळात खूप मोठा आहे. त्यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी वसविलेल्या नगरीचं नंदनवन केलेलं माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर हे अनेक निवडणुकीतील मास्टर माइंड आहेत. ते या निवडणुकीत नगराध्यक्षसाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामुळं जयसिंगपूरसाठी संजय पाटील यड्रावकर, शिरोळसाठी श्वेता दादा काळे तर कुरुंदवाडसाठी मनीषा उदय डांगे हे नगराध्यक्षपदासाठी निश्चित झाले. या सर्व घडामोडीत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सर्वांना एकसाथ घेत मीपणा नाही तर आम्ही एकत्र अशी टॅगलाईन तयार करून निवडणुकीला सामोरे जात आहोत.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.